आणि आता बुलेटिनची सुरुवात करूयात महत्त्वाच्या बातमीनं. मंत्री Manikrao Kokate रम्मी खेळतानाचा व्हिडिओ व्हायरल झालाय. रोहित पवार यांनी हा व्हिडिओ ट्वीट केलेला आहे. शेतकरी आत्महत्या होतात, मंत्री मात्र रमी खेळतात, रोहित पवार यांनी हा टोला लगावलेला आहे. रोहित पवार यांनी Manikrao Kokate यांचा व्हिडिओ समोर आणलेला आहे. रोहित पवार यांनी या संदर्भातला व्हिडिओ ट्वीट केलेला आहे. त्यावरती संजय राऊत यांनी सुद्धा प्रतिक्रिया दिलेली आहे. शेतकऱ्यांना भेटायला कोकाटेंना वेळ नाही असं संजय राऊत यांनी म्हटलंय. मंत्री कोकाटे रमी खेळतानाचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर त्यावरती खासदार संजय राऊत यांनीही प्रतिक्रिया दिलेली आहे. रोहित पवार यांनी हा व्हिडिओ ट्वीट केलेला आहे. रोहित पवार यांनी हा व्हिडिओ ट्वीट करताना काय म्हटलंय आपण पाहूयात. जंगली रमी पे आओ ना महाराज असा हॅशटॅग त्यांनी वापरलाय. सत्तेतल्या राष्ट्रवादी गटाला भाजपला विचारल्याशिवाय काहीच करता येत नाही, म्हणूनच शेतीचे असंख्य प्रश्न प्रलंबित असताना राज्यात रोज 8 शेतकरी आत्महत्या करत असताना सुद्धा काही कामच नसल्यामुळे कृषी मंत्र्यांवरती रम्मी खेळण्याची वेळ येत असावी. रस्ता भरकटलेल्या या मंत्र्यांना आणि सरकारला पीक विमा, कर्जमाफी, भावांतराची मागणी करणाऱ्या शेतकऱ्यांची कभी गरीब किसानों की खेती पर भी आओ ना महाराज ही आर्त हाक ऐकू येईल का, असं रोहित पवार यांनी ट्विट केलंय आणि हॅशटॅग वापरलाय कधी शेतीवरती या महाराज, हॅशटॅग खेळ थांबवा, कर्जमाफी द्या. रोहित पवारांनी कृषी मंत्री Manikrao Kokate यांचा हा व्हिडिओ ट्विट करत त्यावरती खासदार संजय राऊत यांनी सुद्धा प्रतिक्रिया दिलेली आहे. शहांनी कोकाटेंना डच्चू देण्याबाबत आदेश दिलेत असं खासदार संजय राऊत यांनी म्हटलंय. शेतकऱ्यांना भेटायला कोकाटेंना वेळ नाही अशी टीकाही केलेली आहे. संजय राऊत यांनी थोड्याच वेळापूर्वी या संदर्भामध्ये प्रतिक्रिया दिली आहे.
650च्या वर शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. परवा तर 2 शेतकरी लातूरवरून मुंबईला चालत आले त्यांच्या प्रश्नांसाठी. त्यांना भेटायला, त्या शेतकऱ्यांना भेटायला आमच्या कृषी मंत्र्यांना वेळ नाही. गेल्या काही काळातली कृषी मंत्र्यांची विधानं पहा. अशा कृषी मंत्र्यांना किंवा अशा आमदारांना कृषी मंत्रीपद देऊन सरकारने काय महाराष्ट्राला कोणतं असं योगदान दिलं आहे शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये? ज्या कृषी मंत्र्यांचं नाव तुम्ही घेताय, माझ्या माहितीप्रमाणे अमित शहा यांनी ज्या 4 मंत्र्यांना डच्चू देण्याचं सुचवलेलं आहे त्याच्यामध्ये त्यांचंही नाव आहे.
तर काय दुर्दैव आहे शेतकऱ्यांचं.
कृषी मंत्री रम्मीमध्ये गुंग असतील तर शेतकऱ्यांचं काय भलं होईल असा सवाल बच्चू कडूंनी केलाय.
काय दुर्दैव आहे शेतकऱ्याचं, कृषी मंत्रीच रमी खेळताना मीटिंग करतंय. आणि काल विधानसभेत त्यांनी कर्जमाफीच्या बाबतीत समिती गठीत केली. शेतकऱ्यांच्या आत्महत्या होणार नाही याच्यासाठी काय उपाययोजना करू याच्यासाठी समिती गठीत करतंय. आणि आमचे कृषी मंत्री आता ही 8वी 9वी चूक असेल, यांच्याकडून काय अपेक्षा करायच्या? म्हणजे इकडे शेतकऱ्यांना सांगायचं आहे का तुम्ही दारू पिताय म्हणून लग्नात खर्च होते म्हणून तुम्ही तुमच्यावर कर्ज होतं, आणि आमचा कृषी मंत्री जर रमीत गुंग असन तर मग शेतकऱ्याचं भलं काय होईल?
तर याबाबत ठाकरे गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारेंनी काय म्हटलंय पाहूयात.
महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळाची सध्या जी अवस्था झाली आहे ती येड्याची जत्रा आणि पेड्याचा पाऊस म्हटल्यासारखी झाली आहे. कधी एखादा सत्ताधाऱ्यांचा आमदार चड्डी बनियांवर खाली उतरतो, कॅन्टीनमधल्या कर्मचाऱ्यांना मारहाण करतो, कधी विधिमंडळाच्या प्रांगणातच अगदी गँगवॉर सारखी भांडणं लोकप्रतिनिधींकडून होतात, कधी एखादा मंत्री करोडो रुपये बॅगमधले मोजतानाचा व्हिडिओ पब्लिश होतो. आणि आता तर हद्द की विधिमंडळाच्या सभागृहामध्ये चक्क रमी सर्कल खेळताना कृषी मंत्री दिसतात. मुळात सभागृहाचं अधिवेशनीय कामकाज चालण्यासाठी प्रति सेकंद 4700 रुपये एवढा खर्च येतो असे माध्यमांकडून कळते. हा पैसा हा महाराष्ट्राच्या जनतेच्या खिशातला पैसा आहे. लोकांनी घरपट्टी, नळपट्टी, पाणीपट्टी वेगवेगळ्या प्रकारचे कर भरले, त्या कराचा पैसा आहे, ज्या पैशातनं जनतेच्या प्रश्नांवर चर्चा होईल असे आम्हाला वाटते. मात्र ही चर्चा होण्याच्या ऐवजी जर तिथे मंत्री महोदयच ऑनलाईन रमी सर्कल सारखा खेळ खेळत असतील तर गंभीर आहे. अशी काय अपरिहार्यता असेल बरं अजितदादांची, शिंदेंची किंवा देवेंद्र फडणवीसांची की त्यांना अशा लोकांना उमेदवाऱ्या द्याव्या लागतात आणि निवडून आल्यावर अशा लोकांची मंत्रिपदावर वर्णी लावावी लागते.